कोण वेष बदलून येतोय का ते पाहतोय, नाहीतर आमची लढाई आहेच एकटा जीव सदाशिव बाळा नांदगावकर. बजेटमध्ये महिलांसाठी चांगल्या चांगल्या योजना सुद्धा आणल्या. लेक लाडकी योजना आणली, त्यांना रोजगार देणारा तुमच्या रोजगारावर त्या महिला आहेत, त्यांचा रोजगार का हिरावताय? यावर मुख्यमंत्री नक्कीच विचार करतील आणि ताबडतोब टेंडर रद्द करतील, या महिलांचा सन्मान राखतील अशी अपेक्षा आहे. ऑन लोकसभा युती, अजून निवडणूक जाहीर झाली नाही. बऱ्याचशा पक्षाचे उमेदवार हे संभाव्य आहेत. भाजपने पहिली यादी जाहीर केली आहे. आम्ही एकलेच निवडणूक नेहमी लढत आलो आहोत. युती वाटाघाटी हे चालत असतात. आमचा नऊ तारखेला कार्यक्रम होणार आहे. आमचा आढावा बैठक सुद्धा करण्यात सुरू आहे. सरकार व्यवस्थित बसत नाही, अशा वेळेस पाहू कोण वेष बदलून येतोय का, कोण टाळी देतोय का, आम्ही पाहतोय, नाहीतर आमची लढाई आहे एकटा जीव सदाशिव. ऑन आशिष शेलार, टाइम अचूक साधण्यात राज ठाकरे माहीर आहेत आणि ते आता अनुभवाने माहीर होत चालले आहेत, त्यामुळे अचूक टाइम ते साथ देतील. झालं तर चांगलं आहे, आम्ही सुद्धा वाट पाहतोय, नाहीतर आमचा देखील प्रवास चालू आहे. ऑन लोकसभा उमेदवारी, मी माझ्या आयुष्यात आठ निवडणुका लढवल्या, त्यातील दोन लोकसभा आहेत, त्यामुळे लोकसभा ही माझ्यासाठी नवीन गोष्ट नाही. मी निवडणूक खेळतो, लढत नाही. एन्जॉय करा, तुम्ही शिकलात की सगळं काही चांगलं. Bureau report, Tej Marathi news.
चा विडा राज्यातील सरकारने उचललेला आहे, ही चांगली गोष्ट आहे आणि म्हणून मी त्यांचं अभिनंदनही करतो. पण त्यासोबत वर्षानुवर्षे काम करणाऱ्या ज्या बचत गटात काम करणाऱ्या महिला आहेत, ज्या बचत गटामध्ये काम करणाऱ्या सहकारी संस्था आहेत, या सहकारी संस्थांना मारून मुंबई स्वच्छ करण्यासाठी जे काही ग्लोबल टेंडर काढलेलं आहे त्याला या सगळ्या महिलांचा विरोध आहे. किंबहुना महिलांचाच विरोध नाही तर त्याला वेगवेगळ्या पक्षातील प्रमुखांचाही काही विरोध आहे. परंतु तो अजूनही मला वाटते की मुख्यमंत्र्यांच्या आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत गेलेला नसावा. आणि म्हणून मी आता आमच्या शालिनीताई, दिलीप सोपल, संदीप देशपांडे ह्या मंडळींनी मुंबई शहरात ह्या काम करणाऱ्या ज्या बचत गट संस्था आहेत त्यांचा एक आक्रोश मोर्चा, आक्रोश मेळावा घेतला होता रंगशारदामध्ये. आणि त्यांची अपेक्षा होती की जे काम आम्ही गेले कित्येक वर्ष करतोय तेच काम तुम्ही बाहेरची माणसं आणून करण्यापेक्षा आम्हाला जर ते काम दिलं तर ते आम्ही करू.
आमच्या प्रत्येक माणसाला एकशे ऐंशी रुपये आपण पगार देत होता, आता तुम्ही साडेसातशे रुपये देणार आहात. तीनशे साडेतीनशे कोटी चार वर्षासाठी देणार होतात, आता तुम्ही बाराशे तेराशे कोटी चार वर्षासाठी देणार आहात. तर ते आम्हाला काम द्या, आम्ही तुम्हाला ती स्वच्छ मुंबई करून द्यायची जबाबदारी आमची आहे. कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा सव्वीस जुलैला पावसाळा प्रचंड झाला होता त्या काळामध्ये अशा बऱ्याचशा अनपेक्षित असणाऱ्या गोष्टींच्या काळामध्ये ह्या महिलांनी, ह्या स्वयंसेवकांनी काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांची मागणी आम्हाला रास्त वाटते. ते सन्माननीय राजसाहेबांना भेटले होते आणि त्यांनी राजसाहेबांना विनंती केली आणि म्हणून आजचा हा राजसाहेबांच्या आदेशाप्रमाणे आक्रोश मेळावा झालेला आहे. आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांजवळ आणि उपमुख्यमंत्र्यांकडे आता वेळ मागतोय, जेणेकरून हा विषय ताबडतोब संपुष्टात येईल आणि ते नक्की करतील अशी मला खात्री आहे. मी ना नकारात्मक बोलत नाही, निवडणूक आहेत त्याच्यामुळे नकारात्मक नकारात्मक बोलणं उचित नाही. त्यांनी सकारात्मक घ्यावं, जसं आम्ही सकारात्मक घेतलंय त्याचा फायदा त्यांनाच होईल. तेव्हा त्यांनी हे ताबडतोब जो काही टेंडर आहे तो रद्द करावा आणि द्यायचाच असेल तर या महिला बचत गट साडेआठशेच्या वर महिला बचत गट आहेत मला वाटते, संस्था आहेत, सहकारी संस्था, मंडळ आहे, त्या सगळ्यांमध्ये जर त्यांनी दिलं तर त्या काम करणारे स्वयंसेवक जे आहेत त्यांच्या घरामध्ये सुद्धा रोजीरोटी मिळेल. आणि आता आपण बजेटमध्ये अजित पवार साहेबांनी फार चांगल्या चांगल्या योजना जाहीर केल्या आहेत. आता नवीन लेक लाडकी योजना जाहीर केले, महिलांना आम्ही एवढे लाख महिलांना रोजगार देणार. मग आमचा प्रश्न आहे, जर त्यांना रोजगार तुम्ही देणार असाल मग रोजगारावरती असणाऱ्या महिलांना घरी का बसवताय? त्यांना पण द्या ना. आणि मागणी महिलांची आमच्या रास्त आहे, चुकीची नाही. आणि म्हणून मला असं वाटते की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याचा विचार करतील, ताबडतोब हे टेंडर रद्द करतील आणि या महिलांचा सन्मान राखतील अशी अपेक्षा आहे.
सर, लोकसभा निवडणूक जी आहे ती अगदी तोंडावरती आलेली आहे. नऊ तारखेला मनसेचा नाशिकमध्ये मेळावा आहे, मुंबई निहाय विभागवार बैठका होतात आहे. मनसे स्वबळावरती लढणार आहे, युती करणार आहे, सातत्याने चर्चा होतात आहे. काय नेमकं सध्याची परिस्थिती आहे, स्टेटस?
मला असं वाटतं की अजूनही निवडणूक जाहीर झालेली आहे, अजून आचारसंहिता लागलेली नाही. बऱ्याचशा पक्षाचे उमेदवार संभाव्य म्हणून येतात, म्हणजे भारतीय जनता पक्षाने ते एकशे पंच्याण्णव लोकांची यादी जाहीर केलेली आहे. आणि मला वाटतं की आतापर्यंत आमचा जर प्रवास तुम्ही पाहिला तर आम्ही एकला नेहमीच निवडणुका लढवलेल्या आहोत, पण युती वाटाघाटी या सगळ्या चालू असतात. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं की आता नऊ तारखेला आमच्या जो काही मेळावा आहे तो झाल्यानंतर त्याच्यावरती आमची चर्चा होईल. आता संपूर्ण मुंबईसहित महाराष्ट्रामध्ये बरेचसे मतदारसंघ जे आम्ही काढलो त्याच्या आमचा आढावा बैठका आमच्या चालू आहेत आणि त्या आढावा बैठकीतून नेमक्या कुठल्या सीट आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायच्या आहेत, एकाग्र करायचे आहेत, त्याच्यावरती आम्ही पूर्णपणे लक्ष देऊन आहोत. आणि मला वाटतं की भविष्यामध्ये आता तुम्ही जर पाहिलं तर एकंदरीत देशामध्ये तसं कोॲलिशन गव्हर्नमेंटचे दिवस आहेत आता, नाही का? आता सरकार कुठलं जे हाती येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे.
हं.
अशा वेळेला पाहू कोण वेष बदलून येतोय का, कोण डोळा मारतोय का, कोण टाळी देतोय का, नाही का? अशा सगळ्या गोष्टी बघायला लागतात. त्याच्यामुळे आता ती पाहतोय आम्ही काय चाललंय ते. नाही तर आमची तर लढाई आहेच, एकटा जीव आणि सदाशिव.
सर, आशिष शेलार यांनी नुकतंच एक वक्तव्य केलेलं की मनसे अध्यक्ष राज ठाकरे असतील किंवा आम्हाला भाजपलाही योग्य वेळ कशी साधायची हे आम्हाला माहिती आहे.
हो, आता टाईम अचूक साधण्यामध्ये राज ठाकरे साहेब पण माहीर आहेत आणि ते आता अनुभवाने बाहेर होत चाललेत.
हां. हां.
त्याच्यामुळे आता अचूक टायमिंग ते साधतील.
म्हणजे युतीचे हे संकेत आहेत का?
झाली तर चांगले आहे ना, तुम्हाला काय वाटते?
हां.
होऊ नये, झाली ते चांगलं आहे.
हां.
आम्ही पण वाट पाहतोय, जर चांगलं होत असेल तर चांगलं आहे, नाहीतर काय आमचा आपला प्रवास चालूच आहे ना.
तुमची दक्षिण होर्डिंग्स पाहायला मिळतात, कार्यक्रम पाहायला मिळतात.
मी दक्षिण मी माझ्या आयुष्यामध्ये आठ निवडणुका लढवल्या आहेत, त्याच्यात दोन वेळा मी लोकसभा निवडणुका लढवल्या. त्याच्यामुळे आता लोकसभा म्हणजे निवडणुका माझ्यासाठी काय नवीन गोष्ट नाही. मी त्याच्यात एन्जॉय करतो, मी खेळतो निवडणूक, लढत नाही. आणि एन्जॉय करायला तुम्ही शिकलात का सगळं चांगलं होतं.
हं.
तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये एन्जॉय करा. बोला.
सर, अ, हिंदी में जानना चाहेंगे कि अ, जैसे ग्लोबल टेंडर को जो है वो एम एन एस ने विरोध किया है, क्यों ये विरोध है और क्या कहना है?
नहीं, हमारे राज्य के प्रमुख मुख्यमंत्री जी और उनके दो उप मुख्यमंत्री, उनको विनती यही है हमारी कि जो लोग कई सालों से टेंडर में यानी बचत गट, महिलाओं का बचत गट है, कुछ सहकारी संस्था जो साढ़े आठ सौ के ऊपर सहकारी संस्था है, वो लोग कई सालों से काम कर रहे हैं.
हम्म. हम्म. जी. जी. हम्म.
जब MUMBAI शहर ने पूरे देश में, पूरे वर्ल्ड में कोरोना का काल भी था, तभी भी ये महिलाएं काम करती थी और उन्होंने MUMBAI स्वच्छ रखने का काम जब भी किया था, अभी भी वो कर सकती है, ऐसा पूरा विश्वास राज ठाकरे साहब को है.
हम्म. जी. हम्म. हम्म.
जैसे उनका पुलिस के ऊपर पूरा विश्वास है, वैसा ये महिलाओं के ऊपर भी उनका पूरा विश्वास है कि जिन्होंने बुरे काल में अच्छा काम किया है तो ये महिला अच्छे काल में तो काम क्यों नहीं करेंगी.
जी. हम्म.
और जब भी साढ़े तीन सौ करोड़ में आप चार साल के लिए टेंडर देते थे और जब भी वो महिलाओं के यहाँ काम करने वालों को एक सौ अस्सी रुपये रोजगार मिलता था, और अभी आप चार सालों के लिए साढ़े बारह सौ बारह सौ तेरह सौ करोड़ का टेंडर निकाल रहे हैं और कोई कोई भी आवे, आदमी आए तो गलत नहीं है, मगर अगर ये लोग काम करना चाहते हैं, इन लोगों ने अच्छा काम किया है, यूनेस्को में उनका नाम हुआ है, उसके लिए MUMBAI की कमिश्नर साहब को भी बड़ा कंग्रेचुलेशन पूरे वर्ल्ड से मिला है.
हम्म. हम्म.
ये इन लोगों की बदौलत ही मिला है ना.
जी.
कोरोना में काम किया, मगर अगर क्लीन MUMBAI नहीं होती तो क्या होता था?
हम्म.
उसके लिए इन लोगों को काम मिलना.
हम्म.
और ये एक महिला ये कहती है कि ये काम उनको जो दे दे रहे बारह सौ साढ़े बारह सौ करोड़, वो हमको दे दो, हम काम करना चाहते हैं.
हम्म.
तो मुझे लगता है कि ये कोई प्रपोजल गलत तो नहीं है, सही प्रपोजल है, इनको काम देने में कोई प्रॉब्लम नहीं है।
हम्म।
तो मैं अभी जो हमारा मेलावा हो गया, वो मेलावा में अभी हमने बता दिया कि हम राज साहब से मिल के अभी बता देंगे और सी एम और डी सी एम साहब का अपॉइंटमेंट लेके उनको रिक्वेस्ट करेंगे कि इनको काम दीजिए।
लेकिन वित्त मंत्री एक तरफ कहते हैं कि रोजगार जो है वो महिलाओं को मिलना चाहिए और दूसरी ओर जो है वो जैसे आपने आरोप किया है कि महिलाओं का रोजगार जो है वो इस टेंडर के जरिए जा रहा है।
नहीं, बिल्कुल, मुझे लगता है कि देखो, हर आदमी को माताएं हैं, बहनें हैं, ये भी हमारे माताओं जैसी है, बहनें जैसी है, तो इनको रोजगार मिलना ही चाहिए।
जी। हम्म।
अभी सरकार कहती है कि हम कई लाख लोगों को रोजगार देने वाले हैं, जैसे आशा सेविकाओं को दिया है, आंगनवाड़ी सेविकाओं को दिया है, उनको अभी कुछ पगार भी उनका बढ़ाया, अच्छी बात है। तो भी उन्होंने अभी तैंतालीस दिन आंदोलन किया, अभी आंदोलन उन्होंने रुकाया है, तो भी लेक लाडकी योजना वगैरह वगैरह योजना भी उन्होंने बहुत सारे लाई है।
हम्म। हम्म।
मुझे ऐसा लगता है कि उनका महिलाओं के प्रति बड़ा सम्मान रखने वाली सरकार है, ऐसा मैं जब देखता हूँ तो ये लोगों को सम्मान देंगे और इनका उनको काम करेंगे, ऐसा मैं जहाँ तक समझता हूँ।
इससे जुड़ा एक पॉलिटिकल सवाल ये भी है कि मनसे के इस मेले पर जो है वो विरोधक आक्षेप लेते हुए दिखाई दे रहे हैं. उनका ये कहना है कि भूमिपुत्र का मुद्दा एम एन एस जब भी चुनाव नजदीक आता है तभी लेती है.
अरे भाई, ये महिलाओं को पूछो ना, ये महिला भूमिपुत्र है.
हम्म। हम्म।
राज ठाकरे साहब इनको बुलाने नहीं गए थे.
बरोबर.
ये महिलाएं मुंबई शहर की है पूरी, ये महिलाएं राज ठाकरे साहब को मिलने के लिए आ गई. अभी आपको मिलने के नहीं आई, उसमें हम क्या करेंगे?
हम्म.
वो सी एम साहब को मिलना चाहती थी, उन्होंने बहुत सारी कोशिश की मिलने के लिए, मगर कोई मिलने देंगे तब ना.
जी. हम्म.
नहीं तो मैंने कहा ना, मुख्यमंत्री जी भला आदमी है, इनका भला करेंगे, ऐसा मैं पॉजिटिव लेके चल रहा हूँ करके उनको विनंती कर रहा हूँ.
हम्म. हम्म.
तो ये राज यानी इलेक्शन आने के बाद ही ऐसा नहीं होता है, कोई भी समय आता है तो राज ठाकरे साहब के पास भूमिपुत्र होंगे तो वो उनके लिए जाते हैं.
हम्म. हम्म.
अभी तो आपको पता है कि मराठी मुद्दे के साथ हमारा हिंदुत्व का भी मुद्दा है.
जी.
अच्छा, इसी बचत गट में कोई एक पार्टी के लोग नहीं है, सभी पार्टियों के लोग हैं, कुछ पार्टी के नहीं भी है,
हम्म. हम्म.
आम आदमी भी है, तो आम आदमी समझ के उनको न्याय देना चाहिए, ऐसा जहाँ तक मैं समझता हूँ.
दूसरी ओर अगर हम देखें तो फिलहाल नरेंद्र मोदी इन्होंने जो है वो चुनाव की शुरुआत कर कर, कर ली है और अपने सारे बी जे पी के नेताओं को ये भी गुजारिश की है कि आगे मोदी का परिवार ऐसा टैगलाइन जो है वो लगा दे ट्विटर पर.
तो अच्छी बात है, प्रधान सेवक है वो और परिवार लेके अभी तो अ, कई लोगों ने तो मैं मी आणि माझी जबाबदारी, माझं कुटुंब, माझं शासन, नहीं क्या, ऐसे हर आदमी अपना अपना टैगलाइन निकालता है.
हम्म.
जैसे राज ठाकरे साहब ने पहला टैगलाइन निकाला था, उसके बाद सब टैगलाइन निकली है, उसका जनक राज ठाकरे साहब है.
जी. जी.
मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा, ही पहली टैगलाइन त्यांची है ना, उनकी पहली टैगलाइन है.
हम्म. हम्म.
तो अभी तो उनके टैगलाइन से बहुत सारे निकल रहे, वो बहुत दूर तक देखते हैं ना, वो दृष्टा नेता है.
एम एन एस चुनाव में लोकसभा के लिए उतर उतरती जा रही है. पिछले दो साल एम एन एस लोकसभा में नहीं लड़ते हुए नजर आई थी, लेकिन इस साल लड़ते हुए नजर आ रही है.
इस साल भी लड़ने वाले हम.
बीजेपी के साथ जो है वो बातचीत भी शुरू है, ऐसी भी बात फिलहाल सामने आ रही है, क्या सत्यता?
नहीं, सत्यता तो है, ऐसा नहीं है, बातचीत तो चालू है. मैं भी मिला था, हमारे साथ में नितिन सरदेसाई, संदीप देशपांडे सी एम को मिले थे, डी सी एम को मिले थे, उन्होंने भी सकारात्मक कहा था.
हम्म. जी. हम्म.
अभी पता नहीं आगे क्या क्या होता है.
तो महायुति के साथ एम एन एस जुड़ जुड़ते हुए नजर आएगी भविष्य में?
बहुत अच्छा हो जाएगा अगर जुड़ जाएगी तो. कोई हाँ, वो जुड़ जाएगी तो अच्छी है, नहीं तो हम तो लड़ाई लड़ रहे हैं अकेले.
हो जाएगा, मतलब ये हो जाएगा फॉर्मूला. रा, राज ठाकरे इन्होंने कहा था कि लोकसभा में एम एन एस के नेता भविष्य में दिखाई देंगे, तो ये महायुति के साथ गठबंधन होने के बाद ये पॉसिबल हो सकता है.
मुझे ऐसा लगता है कि देखो, मैं जब लड़ा था जब भी मुझे दो नंबर का वोट मिला था,
हम्म. हम्म हम्म.
और अभी हम लोग एक साथ आएंगे तो पक्का मेंबर ऑफ पार्लियामेंट बन के जाएंगे ना कोई लोग.
हम्म.
तो हम भी चाहते हैं कि हमारे लोग बैठे लोकसभा में, महाराष्ट्र की आवाज़ बुलंद की करे, तो हम भी चाहते हैं. तो ये ख्वाब रखना राज ठाकरे को कोई बुरी बात थोड़ी है. राज ठाकरे साहब ने ख्वाब रखा है.
भविष्य में बीजेपी और महायुति के साथ गठबंधन एम एन एस का जारी है, बातचीत जारी है.
हाँ, बातचीत तो चल रही है, अभी पता नहीं क्या हो रहा है, आगे आगे देखते हैं क्या होता है. आप लोग ही बता देंगे हम लोग को. Thank you.
Thank you, thank you.